प्रजासत्ताक दिनाला दिल्लीच्या कर्तव्यपथावर होणाऱ्या परेडची दरवर्षी चर्चा होते. प्रत्येक राज्याचे चित्ररथ हे या परेडमधलं महत्त्वाचं आकर्षण असतं. यावर्षी भारत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करेल. नेहमीप्रमाणेच प्रजासत्ताक दिनाला दिल्लीच्या कर्तव्यपथावर होणारा ध्वजारोहण सोहळा आणि परेड हा सोहळा डोळ्याचं पारडं फेडणारा असणार आहे. यावर्षी राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि केंद्र सरकारची मंत्रालयं आणि त्यांचे विभाग यांचे एकूण एकतीस चित्ररथ कर्तव्यपथावर पाहायला मिळणार आहेत. यावर्षीच्या या सोहळ्यात महाराष्ट्रासाठीही काही इंटरेस्टिंग गोष्टी असणार आहेत. यावर्षीच्या परेडमध्ये महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे ध्वजारोहणानंतर होणाऱ्या हवाई पुष्पवृष्टीचा मान बीडच्या कन्येला मिळालाय. तर सरकारच्या योजनेचा यशस्वीरित्या वापर केल्याबद्दल मुंबईतील रहिवाशांना ही परेड पाहण्याचं आमंत्रण मिळालंय. तसंच दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाराष्ट्राचा चित्ररथ हा खास असणार आहे. यावेळच्या चित्ररथात महाराष्ट्राकडून मधाचं गाव साकारण्यात येणार आहे. यंदाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाची थीम काय असणार, यंदाच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये महाराष्ट्रासाठी कोणत्या खास गोष्टी असणार आहेत, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनाची थीम काय आहे ते पाहूयात. स्वर्णिम भारत वारसा आणि विकास ही या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनाची थीम आहे. भारताने आजवर संविधानाच्या माध्यमातून कसा विकास केला हे दाखवण्यासाठी यावर्षी ही थीम ठेवण्यात आली आहे. यासोबतच भारताचा सांस्कृतिक वारसा दाखवण्याचाही प्रयत्न यावर्षी प्रजासत्ताक दिनाच्या थीममधून करण्यात येणार आहे. दरवर्षी प्रजासत्ताक दिनासाठी वेगवेगळ्या थीम्स असतात. भारताकडे एक सगळ्यात मोठा लोकशाही देश म्हणून बघितलं जातं. याच पार्श्वभूमीवर मागच्या वर्षी भारत लोकशाहीची जननी ही थीम ठेवण्यात आली होती. आता भारत लोकशाहीच्या मार्गावरून कशी यशस्वी वाटचाल करतोय हे दाखवण्यासाठी स्वर्णिम भारत वारसा आणि विकास ही थीम यंदा ठेवण्यात आली आहे. यंदाच्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला प्रमुख पाहुणे इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियांतो असल्याचं भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने कन्फर्म केलंय. पंचवीस आणि सव्वीस जानेवारी असे दोन दिवस सुबियांतो भारत दौऱ्यावर असतील. भारत आणि इंडोनेशियातील संबंध वाढवणं आणि भारताच्या ॲक्ट ईस्ट पॉलिसीतील एक महत्त्वाचा देश म्हणून इंडोनेशिया भारतासाठी महत्त्वाचा आहे. खरं तर इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष भारतात प्रजासत्ताक दिनाला प्रमुख पाहुणे म्हणून येण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. याआधी देखील चार वेळा इंडोनेशियाच्या राष्ट्राध्यक्षांना भारताने हा मान दिलाय. इंटरेस्टिंग गोष्ट अशी की भारताचा पहिला प्रजासत्ताक दिन एकोणीसशे पन्नास मध्ये साजरा होत होता. तेव्हा देखील प्रमुख पाहुणे म्हणून इंडोनेशियाचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष सुकार्नो यांना आमंत्रण देण्यात आलं होतं. यानंतर या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनाविषयी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सोहळ्यात यावर्षी महाराष्ट्राला एक महत्त्वाचा बहुमान मिळालाय. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दिल्लीतील कर्तव्य पथावर जी परेड होईल त्या सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जाईल. त्यानंतर ध्वजावर पुष्पवृष्टी करण्यात येईल. यावेळी ही पुष्पवृष्टी करण्याचा मान मिळतोय महाराष्ट्राची कन्या फ्लाइंग ऑफिसर दामिनी दिलीप देशमुख यांना. कर्तव्य पथावरच्या परेडमध्ये भारतीय वायुदलाच्या परेड कमांडरची जबाबदारी यावेळी दामिनी यांच्यावर असणार आहे. दामिनी या बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील देवडी या गावच्या.
त्यामुळे बीडच्या कन्या म्हणून दामिनी देशमुख यांनी देशाच्या प्रजासत्ताक दिनी तिरंग्यावर पुष्पवृष्टी करण्याचा मान मिळवून बीडचंच नाही तर महाराष्ट्राची मान उंचावली आहे. दामिनी यांच्याबद्दल सांगायचं झालं तर horse riding, karate, yoga, rifle shooting, kho kho आणि व्हॉलीबॉल यांसारख्या खेळांमध्येही दामिनींचा हातखंडा आहे. दोन हजार एकोणीसमध्ये दामिनी यांनी कॉमन ॲडमिशन टेस्ट ही परीक्षा दिली आणि त्यात पास झाल्यानंतर त्यांनी भारतीय वायुदलात फ्लाइंग ऑफिसर पद मिळवलं. सध्या त्या फ्लाईट लेफ्टनंट म्हणून उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये कार्यरत आहेत. यावर्षी वायुसेनेच्या एकशे चव्वेचाळीस जणांच्या तुकडीचे परेड कमांडर म्हणून नेतृत्व करण्यासाठी चार जणांची निवड झाली, त्यातल्या एक दामिनी आहेत. पण यावेळी महाराष्ट्राचा चित्ररथ पुन्हा एक वेगळी थीम आणि महाराष्ट्राची वेगळी बाजू दाखवण्यासाठी सज्ज आहे. मधाचं गाव मांघर या थीमवर आधारित चित्ररथातून महाराष्ट्र यावेळी महाराष्ट्राच्या कणकरपणात असणारा गोडवा देशासमोर प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सादर करणार आहे. सातारा जिल्ह्यातील कंदीपेढ्यानंतर आता महाबळेश्वर तालुक्यातील मांघर गावाने मधाचं गाव म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. या गावचे जवळपास ऐंशी टक्के लोक मधाचा उद्योग करतात. मधाचं गाव बनवण्यासाठी सुरुवातीला मांघरमधल्या ग्रामस्थांना मध उत्पादनाचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. मधपेट्या वाटल्या, याबरोबरच वन विभागाच्या मदतीने गावामध्ये मधमाशीपूरक झाडांची लागवड झाली. याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी म्हणून माहिती दालन, मधमाशींचं मधुबन आणि प्रचार प्रसिद्धी विक्री यासाठीही केंद्र उभारण्यात आले. आजही मांघरमध्ये मध उत्पादक प्रशिक्षण केंद्र आहे. भारतात पहिल्यांदाच अशा प्रकारचा एखादा प्रकल्प राबवण्यात आला होता. महाराष्ट्रातून दरवर्षी जवळपास एक लाख पंचवीस हजार किलो मधाचं उत्पादन होतं. त्यातल्या पस्तीस हजार किलो मधाचं उत्पादन एकट्या मांघर गावातून होत असल्याचं सांगितलं जातं. हळूहळू गावाने मधाचं उत्पादन घेऊन आपली ओळख मधाचं गाव अशी केली आहे. सोळा मे दोन हजार बावीसला मांघर गावाला देशातलं पहिलं मधाचं गाव होण्याचा सन्मान मिळाला. हेच महाराष्ट्राचा सन्मान वाढवणारं मधाचं मांघर गाव यावर्षी महाराष्ट्राच्या चित्ररथावर साकारण्यात आले. यावर्षीच्या प्रजासत्ताक दिनाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमाचं आमंत्रण असलेला बैगा समुदाय. छत्तीसगड राज्यातील कबीरधाम जिल्हा, त्यातला पंडरी या भागात राहणाऱ्या बैगा समुदायाच्या काही कुटुंबियांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याचं आमंत्रण दिलंय. पर्टिक्युलरली व्हल्नरेबल ट्रायबल ग्रुप म्हणजेच पी व्ही टी जी म्हणून या समुदायाचं वर्गीकरण करण्यात आलंय. मूलभूत सुविधा आणि विकासापासून वंचित राहिलेल्या बैगा समुदायातील काही कुटुंब पहिल्यांदाच दिल्लीत येणार आहे. त्यांना मिळालेलं हे आमंत्रण त्यांच्यासाठी नाही तर छत्तीसगडसाठीही अभिमानाची गोष्ट आहे असं इथले लोक सांगतात. या आमंत्रणानंतर बैगा समुदायाला नवी ओळख मिळेल आणि त्यांचा विकास होण्यासाठी सरकारचे प्रयत्न वाढतील असं बोललं जात आहे. त्याची सुरुवातही झाली आहे. हे बोलावणे येताच जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या गावाला भेट दिली आणि त्यांना लाईटची सोय करून दिली. यामुळे जसा घरातला अंधार संपला तसा आता प्रजासत्ताक दिनी थेट राष्ट्रपतींकडून असलेल्या आमंत्रणामुळे बैगा समुदायाच्या आयुष्यातला अंधारही यानंतर संपावा यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जातील असं म्हटलं जात आहे. प्रजासत्ताक दिनाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे बोरिवलीचे विकास पंडित यांनी पी एम सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत आपल्या घराच्या छतावर तीन किलोवॅट सोलर सिस्टीम बसवली.
या योजनेचा लाभ घेऊन त्यांनी एनर्जी इंडिपेंडन्स आणि झिरो इलेक्ट्रिसिटी बिल या देशाच्या उपक्रमाला हातभार लावलाय, ज्यामुळे सहा महिन्यात त्यांनी जवळपास चोवीस हजार रुपयांची बचत केल्याचं ते सांगतात. त्यांनी सरकारच्या या महत्त्वाच्या उपक्रमाला सपोर्ट केल्यामुळे या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनी दिल्लीच्या कर्तव्यपथावर होणारी परेड पाहण्याची संधी विकास पंडित यांना मिळाली आहे. ही परेड पाहणाऱ्या खास आठशे लोकांपैकी ते एक असणार आहेत. एकंदरीतच दरवर्षीप्रमाणे यंदाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिनही भारताची शान वाढवणारा असणार आहे. यंदाचा प्रजासत्ताक दिन, त्याची थीम आणि महाराष्ट्राच्या चित्ररथाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.